नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी पाहणार आहे ठाणे जिल्ह्याचा निकाल पाहणार आहे, ज्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती विद्यार्थी पास झाले आणि Cut-Off किती गुणांपर्यंत जाणार आहे. तर या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे, त्या निमित्त सर्वांचं अभिनंदन की तुमचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. दुसरी अशी गोष्ट आहे की या ठिकाणी आता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा Cut-Off कसा काढायचा ते सुद्धा आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी किती जागा होत्या, टोटल एकशे अठ्ठावीस जागा आहेत, पैकी एकसष्ट जागा या ठिकाणी पेसाच्या आहेत, ते सुद्धा आपण पाहणार आहे. तसंच येणाऱ्या काळामध्ये ज्यांचं जीएनएम आहे अशा विद्यार्थ्यांना घेणार किंवा नाही घेणार हा एक मोठा प्रश्न आहे. प्रत्येक जिल्ह्याचं डिपार्टमेंट वेगवेगळ्या ते ठरवतील, मात्र ते ठरवण्यासाठी खूप वेळ आहे. तरी तुम्ही जीएनएम जर तुम्ही या ठिकाणी केलं असेल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे रेल्वेमध्ये सातशे अठरा पदांची जाहिरात, तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तुम्हाला एएनएम ची सुद्धा जाहिरात आहे, तुम्ही तेथे सुद्धा तुमची तयारी करू शकता. आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर असेल, जीएनएम च्या सुद्धा तेथे जागा आहेत, वेगवेगळ्या पाच मनपामध्ये जाहिरात येणार आहे, तिथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि अशा फॉर्मसाठी आपण जीएनएम एएनएम ची बॅचची ऑफर या ठिकाणी दिली होती बावीस याची रक्षाबंधन निमित्त तीन हजार रुपयात वर्षभर. तर ही बॅचची ऑफर आपली आता फक्त चार तारखेपर्यंत आहे. चार तारखेपर्यंत आपण जॉईन करायची, अन्यथा तीन महिन्याची फीस नंतर दोन हजार होणार आहे. ज्याच्यामध्ये हे जे कोणतं आहे जीएनएम चे सर्व टॉपिक, सर्व लेक्चर्स आपण त्या ठिकाणी घेणार आहेत. जेवढे सतरा टॉपिक आहेत जीएनएम चे, मग पॅथॉलॉजी असेल, फार्माकोलॉजी असेल, नर्सिंग फाउंडेशन असेल, रजिस्टर मेंटेन असेल, तुमचं काय असेल ते मेटाबॉलिझम, न्यूट्रिशन्स, सर्व सर्व त्या ठिकाणी ऑक्झिलरी, मेंटल हेल्थ, सर्व सर्व लेक्चर आपण घेणार आहे. तर या ठिकाणी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी सात खुल्या गटाच्या जागा आहेत आणि त्यापैकी पाच समांतर आरक्षण सोडून या ठिकाणी आहेत. तर आता आपण Cut-Off या ठिकाणी उदाहरणार्थ आपण Cut-Off बघूया की या ठिकाणी अनुसूचित जातीच्या चार जागा आहेत. किती? एस टीच्या चार जागा आहेत. तर तुमचा Cut-Off कसा पाहायचा आहे तो एस टी किंवा एन टी सी या दोन जागेचा मी Cut-Off तुम्हाला चेक करून दाखवतो, त्यावरून तुम्हाला कळेल. लक्षात ठेवा, इथं तुमच्या जातीच्या जागा किती आहेत हे तुम्हाला बघायचं आणि नंतर समांतर आरक्षण सोडून किती आहेत, कारण की ह्या ज्या कास्ट ह्या ज्या मधातल्या जागा आहेत तर यांचे मार्क्स एनी टाइम खालीच असणार आहे. पण तुम्हाला तीन जागेमध्ये जर तुम्ही असाल, जर तुम्ही कोणत्या कॅटेगरीत नसाल, सब कॅटेगरीत, तर या पहिल्या तीन मध्ये तुम्ही असले पाहिजेत. तर बघूया या ठिकाणी एकूण पाच जागा आहेत खुल्या, पाच सोडून आपल्याला एस टी एस टी चार आहेत आणि एन टी चार आहेत. तर त्या ठिकाणी आपण बघूया की Cut-Off कशा पद्धतीने काढला जातो. तर सर्वप्रथम प्रज्ञा परब यांचं हार्दिक अभिनंदन, ज्यांनी ठाणे जिल्ह्यातून पहिला क्रमांक मिळवला. तर या ठिकाणी टोटल पाच जागा आहेत.
तर पाच जागामध्ये एक ओपन, तीन, चार, पाच, पाच जागामध्ये दोन एस सी आहे. तर या ठिकाणी पाच जागेचा जो Cut-Off आहे इथं ओपनचा Cut-Off एकशे चोवीस लागलेला आहे. किती? महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सर्वात जास्त Cut-Off ओपनचा कुठं लागलेला आहे? ठाणेला लागलेला आहे. एवढा ओपनचा Cut-Off महाराष्ट्रात कुठंच लागलेला नाही जेवढा ठाणेला लागलेला आहे ओपनचा एकशे चोवीस. आता या ठिकाणी आपल्याला बघायचं की एस सीच्या एस टीच्या किती जागा आहेत. आता हा इथं ओबीसीच्या जागा आहेत बावीस, इथं एसबीसी तीन, एनटीडी पाच, एससी या ठिकाणी आपण एस टीच्या चार जागा आहेत, ते एस टी वाले खूप दूर असतील. एनटीसीच्या चार जागा आहेत, तर एनटीसीचा Cut-Off आपण इथून बघूया. तर इथं आपण सुरुवातीला पाच जण या ठिकाणी सोडून दिले की जे ओपन मध्ये आहेत. आता आपल्याला या ठिकाणी एनटीसीच्या जागा बघायच्या आहेत. एनटीसी वाले किती आहेत? हा एनटीसी वाली पहिली व्यक्ती, नंतर बघा एनटीसी वाली दुसरी व्यक्ती, एनटीसी वाली दुसरी व्यक्ती, नंतर एनटीसी वाली तिसरी व्यक्ती आणि एनटीसी वाली चौथी व्यक्ती. तर अशा पद्धतीनं N T C one, N T C two, N T C three, तर या ठिकाणी ही चौथी व्यक्ती आहे. म्हणून चार नंबरचा जो Cut-Off आहे या ठिकाणी जर बघितलं तर एनटीसी चा Cut-Off इथे किती लागलेला आहे? नाईन्टी एट ला लागलेला. अशा प्रकारे तुम्ही जर Cut-Off काढला तर तुम्हाला तुमचा Cut-Off नक्की कळेल. हा आता या ठिकाणी इथं ओपनच्या जागा कमी असल्यामुळे जे याच्या खालचे एनटीसी वाले आहेत ते शंभर टक्के वेटिंग लिस्टमध्ये असतात. इथं ओपनच्या जागा कमी असल्यामुळे वरच्या जागा कमी होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. परंतु काही जिल्ह्यामध्ये ओपनच्या शंभर, दीडशे, दोनशे अशा जागा असल्यामुळे तिथं खालचे चार एनटीसीचे अजून चार पाच लोक सुद्धा वर सिलेक्ट होऊ शकतात. इथं पॉसिबिलिटी कमी आहे, मात्र इथं एनटीसी मध्ये पाच किंवा सहा नंबरच्या व्यक्तीचं सिलेक्शन होऊ शकतं. अशा पद्धतीनं तुमच्या कॅटेगरीचं सिलेक्शनची लिस्ट तुम्ही स्वतः काढू शकता. बाकी याचं जे अपडेट येईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं किंवा सिलेक्शनचं त्यावेळेस मी व्हिडिओ बनवणारच आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.